तीन डेड बॉडी सापडले पण ते खात्री खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तीन डेड बॉडी सापडले पण ते खात्री खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तीन डेड बॉडी सापडले पण ते खात्री खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं परत एकदा ते विश्वेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली पण ते खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तीन रेट बॉडे सापडलेला खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तीन रेट बॉडे सापडले पण ते खात्रीला खात्री लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं हे कोणाचा फोन आहे कुणी केलेला आहे हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मन मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचंही मर्डर झालं आहे आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एसपी कडे काल दिलेली आहे तुम्हाला धमकीचे फोन आले तुम्हाला आला मला नाही मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिम्मत नाही झाली बरं या सगळ्या प्रकरणामध्ये कोण अपन... कोण कोण हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत असे देखील चर्चा सुरू झालेली आहे नाही नाही गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो मेसेजेस आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एस होते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका